यांना राज ठाकरे यांनी पाठिंबा दिलेला आहे काल आपण त्यांचं भाषण नाही केलं ते देवेंद्र फडणवीस यांच्या बागे ठामपण उभे आहेत आणि हे कबरी वगैरे उखडण्याचं राजकारण भारतीय जनता पक्ष आणि लोकांचं आहे देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळात जे लोक आहेत बिंडोक ही त्यांची भूमिका आहे हे ते वातावरण त्यांनी खराब केलेलं आहे आणि देवेंद्र फडणवीसांनी त्यांच्यावर कोणती कारवाई केली नाही आणि ते मूकपणे या सगळ्यांना पडद्यामागून उत्तेजन देत राहील त्याच्यामुळे देवेंद्र यांनी चांगलं काम केलं तर आम्ही त्यांना पाठिंबा देऊ हे चांगल्या कामाची यादी त्यांनी जाहीर केली बागी होती काल त्यांना कोणत्या चांगल्या कामाची अपेक्षा देवेंद्र फडणवीस यांच्याकडून आहे कुन्हाळ कामरा यांचा स्टुडिओ फोडला आणि त्यांना गुन्हेगारांना पाठीशी घातलं हे चांगलं काम आहे का, का। मुंबईमध्ये मराठी माणसाची पिछाड सुरू आहे महाराष्ट्रातून उद्योग बाहेर चाललेले आहेत आणि देवेंद्र फडणवीस त्याच्यावरती काहीच बोलत नाही ते चांगलं काम आहे का, का। मुंबईत मराठी माणसाला घर नाकारलं जात आहे मराठी संस्कृतीवरती हल्ला होतो आहे हे चांगलं काम असेल तर जरूर देवेंद्र फडणवीस यांना पाठिंबा देणं ही राष्ट्राची गरज आहे राष्ट्राची गरज आहे पण ठीक आहे औरंगजेबा संदर्भात त्याच्या कवरी संदर्भात आम्ही सातत्यानं हीच भूमिका घेतलेली आहे की ते महाराष्ट्रातल्या मराठा योद्ध्यांच्या छत्रपती शिवाजी महाराजांसाठी ज्यांनी आपल्या प्राणांची आहुती दिली त्या सगळ्यांच्या हे शौर्याचं प्रतीक आहे आणि ते राहिलाच पाहिजे पण काल त्यांनी अशी एक भूमिका मांडली की मराठी भाषेचा अपमान करणाऱ्यांच्या लोकसभेत त्यांची भूमिका वेगळी होती पूर्णपणे ही भाजपच्या सोयीची होती आणि आताही बघा मराठी माणसासंदर्भात कानफटात आवाज काढायचा असतो त्याने जरूर काढायलाच पाहिजे तो कोणत्या पक्षाचा नेता ही भूमिका मांडतो त्याच्याविषयी आमच्या मनामध्ये कधी संध्या असणार नाही बाळासाहेब ठाकरेंनी ज्या शिवसेनेची स्थापना केली मराठी माणसासाठी ती ज्या पद्धतीनं मराठी माणसाचं संघटन भारतीय जनता पक्षानं तोडलं उद्ध्वस्त केलं हा मराठी माणसाच्या एकजुटीवरचा सगळ्यात मोठा हल्ला आहे त्याच्यामुळे माननीय राज ठाकरे यांनी मनावर घेऊन जर कोणाच्या काणकोणात महाराज ठरवलं असेल तर नक्कीच त्यांचं स्वागत आम्ही हो तर आहोतच पण बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना फोडण्यामागे देवेंद्र फडणवीस यांचा मोठा हात आहे अमित शहाचा हात आहे नरेंद्र मोदींचा हात आहे ही शिवसेना बाळासाहेब ठाकरेंनी मराठी माणसासाठीच स्थापन केली त्याची शक्ल करून मुंबईवरती व्यापाऱ्यांचा ता ताबा राहावा म्हणून जे राजकारण झालं त्यात राज ठाकरे यांना ज्यांना पाठिंबा देऊ इच्छितात त्यांचं राजकारण आहे आम्ही सगळे तरी ठामपणे खंबीरपणे मराठी माणसाच्या पुनर्वासनासाठी आणि प्रगतीसाठी आम्ही काम करत आहोत अशा वेळेला जे महाराष्ट्राचे शत्रू आहेत त्यांना मदत होईल अशा प्रकारची भूमिका कोणी घेऊ नये अप्रत्यक्ष सुद्धा घेऊ नये असं आमचं मत आहे हा कोणता धर्म कशावर त्यांचं इतकं मोठं भाषण आहे तर प्रत्येक मुद्द्यावर बोलता येणार रा, राज ठाकरे यांच्या संपूर्ण भाषणाविषयी म्हणजे असं म्हटलं ते त्यांचं कालचं भाषण हे सर्वसमावेशक होतं ज्यात इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनच्या मुद्दा होता नद्या असेल ना बघा ते एका पक्षाचे प्रमुख आहेत एका पक्षाच्या प्रमुखानं त्यांच्या मेळाव्यात केलेलं ते भाषण आहे ते करू द्या ना काही हरकत नाही त्या प्रत्येक मुद्द्यावरती आम्ही विश्लेषण केलं पाहिजे असं काही नाही कशाकरता करावं काल नरेंद्र मोदींचं हे भाषण झालं झालं ना काय ते म्हणजे संघाने गुलामीच्या बेड्या तोडल्या हा त्याने शोध कुठून लावला हा शोध त्याने कुठून लावला संघानं गुलाबी गुलामीच्या बेड्यात तोडल्या भारतीय स्वातंत्र्य लढ्यामध्ये संघ कुठेच नव्हता ना भारतीय स्वातंत्र्य लढ्यात संघाचं योगदान काय याच्यावर त्यांनी एकदा आमच्याकडून ब्रिफिंग घेतलं पाहिजे सगळ्यांनी गुलामीच्या बेड्या तोडल्या म्हणजे काय केलं संघ हे स्पष्ट केलं पाहिजे गुलामीच्या दीडशे वर्ष हा देश गुलामीच्या बेड्यात जखडलेला होता काँग्रेस म्हणजे महात्मा गांधींपासून पंडित नेहरू लालबहादूर शास्त्री सरदार पटेल भगतसिंग वीर सावरकर या सगळ्यांच्या नेतृत्वाखाली एक लढा झाला आणि गुलामीच्या बेड्या तुटल्या त्यात मोदी म्हणतात त्यात त्यात तो संघ कधीच नव्हता आणि कुठेही नव्हता लोकांसमोर खोटा इतिहास ठेवण्याचं जोपर्यंत बंद होत नाही तोपर्यंत या देशाच्या जनतेची मानसिकता सुधारणार नाही ना तुम्ही लोकांना अंधभक्त करताय भ्रमिष्ट करताय वेडे करताय हा देश एक दिवस जगामध्ये दे वेड्यांचा देश खोटाड्यांचा देश म्हणून यादीमध्ये दे एखाद्या यायचं राऊत साहेब कुणाल कामरा आज मुंबई पोलिसांपुढे चौकशीला हजर राहण्याची शक्यता व्यक्त केली जाते अजूनपर्यंत कुणाल कामरानं अशी काही मुंबई पोलिसांना माहिती दिलेली नाही पण असंही म्हटलं जात आहे आणि त्याने स्वतः पोलिसांनाही कळवलेलं आहे की त्याच्या जीविताला धोका आहे नक्कीच खरं म्हणजे दे देवेंद्र फडणवीस यांना जर चांगलं काम करायचं चा असेल तर त्यांनी त्यांच्या मंत्रिमंडळाचे सदस्य आहेत त्यांनी कुणाळ कामराला ठार मारण्याची धमकी दिली आहे असा माणूस मंत्रिमंडळात कसा राहू शकतो दुसरा जर कोणी असता त्याला एवढ्याला पोलीस घेऊन गेले असते आणि जिवे मारण्याच्या धमकीबद्दल त्याला मोका लावला असता त्यांच्या मंत्रिमंडळात असे काही लोक आहेत ज्याने कुणाळ कामराला टायरवरती उलटा टांगून मारणं म्हणजे ठार करणं किंवा जिवंत कसा राहतो ते बघतो अशी भाषा करणं ही तुमच्या मंत्रिमंडळातले सदस्य करत आणि गृहमंत्री बधिर आणि मूक अवस्थेमध्ये हे सगळं सहन करत आहेत स्वातंत्र्य जपायला सर्वोच्च न्यायालय म्हणते प्रताप गढींच्या केसमध्ये हे जुना झाला विषय त्याच्यावरती माझं बोलणं झालेलं आहे हा विषय तीन दिवसापूर्वी आलेला आहे काल तुम्ही ट्विटरवर तुमचं जे आगामी पुस्तक आहे नरकातला स्वर्ग त्याचं मुखपृष्ठ लोकांसमोर आणलेला आहे लोकांना उत्सुकता आहे तुमच्या अनुभवांवर आधारित अनुभव तर आहेत त्यापेक्षा त्या काळामध्ये जे देशातलं वातावरण होत नरेंद्र मोदी अमित शहा आणि महाराष्ट्रातील भाजपचे काही तुकार नेते यांनी ईडी सी बी आय पोलीस यांच्या मदतीनं त्यांना हताशी पकडून त्यांना गुलाम करून ज्या पद्धतीनं आपल्या राजकीय विरोधकांना छळण्याचा प्रयत्न केला त्यांच्यावरती खोटे गुन्हे दाखल केले त्याच्या कुटुंबियांना त्रास दिला पक्षाच्या कार्यकर्त्यांना त्रास दिला तो प्रकार नक्की काय होता आणि काय आहे आणि या सगळ्याचं आता काय झालं आमच्या सरकारनं तुरुंगात टाकलं न्यायालयानं आमची सुटका केली या सगळ्यांवरती अनुभव जे आहेत माझे त्या संदर्भात मी जी तुरुंगात टिप्पणं केली जो विचार केला त्याचं पुस्तक प्रसिद्ध व्हावं असं माझ्या अनेक सहकार्यांचं म्हणणं होतं कारण मी सतत लिहत असतो संपादक म्हणून लेखक म्हणून पण या विषयावर स्वतंत्र पुस्तक करावं म्हणून ते पुस्तक तयार झालेलं आहे आणि साधारण पुढल्या पंधरा दिवसामध्ये नरकातला स्वर्ग या पुस्तकाचं प्रकाशन मुंबईत होईल मराठी हिंदी आणि इंग्रजी पुस्तकाचं प्रकाशन हे दिल्लीला होईल हे दिल्लीला होईल असं साधारण आमची योजना आहे तर पाहू आता त्याचं लोक कसं स्वागत करतात चालू आहे त्याच्यावर चर्चा मुंबई मराठीतलं तर आम्ही करू तिथे त्याच्यावर आम्ही सगळे आमचे प्रकाशक जे आहेत शरद तांदळे किंवा इतर काही माझे सहकारी आणि मित्र आहेत आम्ही सगळे मिळून ठरवतो आहे कारण हे सगळे अनुभव हे देशाच्या जनतेपर्यंत जावे माझ्याप्रमाणेच अनेक लोक तुरुंगात गेले म्हणजे संसदेमध्ये माझ्याबरोबर साकेत गोखले आहेत ते साबरमती तुरुंगात होते संजय सिंग तुरुंगात राहिले अरविंद केजरीवाल तुरुंगात राहिले हेमंत सोरेन राहिले अशा मनीष सिसोदिया राहिले इथे अनिल देशमुख राहिले त्यानंतर इथे नबाब मलिक तुरुंगात गेले आणि या सगळ्यांना तद्दन खोटे गुन्हे निर्माण करून त्याखाली तुरुंगात पाठवण्यात आलं कारण हे सत्य बोलत होते आणि सरकारच्या किंवा केंद्राच्या दबावाखाली झुकले नाहीत पण त्यात गौप्यस्फोट कशाला पाहिजे तुम्ही गौप्यस्फोट शब्द का वापरताय गो पुस्तकाचा हेतू गौप्यस्फोट करणं नसतो तुम्ही जेव्हा आपल्या जीवनातले अनुभव आणि कथन करताय त्याला तुम्ही गौप्यस्फोट म्हणू शकत नाही जे घडलंय जे अनुभवलंय जे पाहिलंय जे ऐकलंय ते तुम्ही उतरवता आणि ते सत्य कथन असतं ते, ते सत्याचे प्रयोग मनात सोळा तारखेला शिवसेनेचं नाशिकमध्ये दुसरं एकदिवसीय निर्धार शिबिर होतंय काय रूपरेषा माननीय उद्धव ठाकरे नेहमीप्रमाणेच त्या अधिवेशनाला उपस्थित राहतील शिबिराला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारची शिबिरं घ्यावी ही आमची भूमिका आहे मुंबईत ते शिबिर झालं आता नाशिकला नाशिक, नाशिक नंतर आम्ही धुळे जळगाव म्हणजे उत्तर महाराष्ट्राचं एक शिबिर आहे त्यानंतर आम्ही नगर शिर्डी भागातले शिबिर करू मग पुण्यामध्ये करू अशा विदर्भात करू मराठवाड्यात करू कोकणात करू प्रत्येक ठिकाणी शिबिर आहेत आणि माननीय पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे या प्रत्येक शिबिराला उपस्थित राहतील चांगला आहे ना मग हो म्हण उभारू ना उभार उभारण्याचं उभार, काम सुरूच आहे आमची गुढी ही उभारलेलीच आहे आमची आमचा गुढीचा दांडा पळवण्याचा प्रयत्न झाला बरं का चोऱ्या केल्या दांड्याच्या पण गुढी आमची कायम आहे ती आमच्या हातातच आहे ज्यांनी या दांडा पळवला त्यांना आता दिल्ली दांडा घालते आहे बघा तुम्ही कसा घालते संभाजीराजांची हत्या झाली म्हणून

दो बातें हैं आरएसएस की जो मेरे समझ में आई है एक तो मोहन राव भागवत यानी सरसंग चालक और पूरा संघ परिवार देश के नेतृत्व में बदलाव चाहता है अब मोदी जी का समय खत्म हो गया है और देश में बदलाव चाहता है और बीजेपी का राष्ट्रीय अध्यक्ष भी अपने मर्जी से चुनना चाहता है तो इसलिए मोदी जी वहां गए थे मोदी जी जा रहे हैं तो लोकसभा चुनाव से पहले हिंदुत्व वाली भाषा कर रहे थे विधानसभा चुनाव में भी हिंदुत्व की भाषा ही की अब अचानक मराठी मानुष की भाषा की है लेकिन मराठी मानुष की जो संगठना भारतीय जनता पार्टी ने शिवसेना को जो तोड़ दिया है वो तो अगर आप देखिए तो राज ठाकरे जी की राजनीति जो है वो भारतीय जनता पार्टी को समर्थन देने वाली मराठी माणूस हमेशा शिवसेना के साथ रहा आप उनको ही तोडना चाहते हैं और तोडने वाले भारतीय जनता पार्टी है तो जो बीजेपी के साथ रहेगा वो मराठी माणूस का दुश्मन रहेगा थँक्यू संकेत स्पष्ट आहेत आणि जी माहिती बाहेर येते आहे ती स्पष्ट दिसते आहे की सप्टेंबर महिन्यात नरेंद्र मोदी यांनी जाहीर केल्याप्रमाणे जे धोरण आहे की पंच्याहत्तर वर्ष झालेल्यांनी सत्तेच्या पदावर राहू नये कोणत्याही कोणत्याही मंत्री प्रधानमंत्री राष्ट्रपती त्याच्यामुळे सरसंघचालकांनी त्यांना ह्या त्यांच्या भूमिकेची किंवा संघाच्या भूमिकेची आठवण करून देण्यासाठी त्यांच्याशी चर्चा केली की आता आपला वेळ आलेली आहे सप्टेंबर महिना येतो आहे तेव्हा देशाचं नेतृत्व बदलावं लागेल दुसरं म्हणजे भारतीय जनता पक्षाच्या राष्ट्रीय अध्यक्षपदासाठी सुद्धा संघाची एक भूमिका आहे असं समोर आलेलं आहे आणि त्यानुसार संघाला हवी असलेली व्यक्ती भाजपच्या अध्यक्षपदी यावी ही भूमिका संघाची मला स्पष्टपणे दिसते ज्या अर्थी दहा अकरा वर्षांनी नरेंद्र मोदींना नागपुरात जाऊन सरसंघ चालकांना भेटावं लागलं ला। ही काय साधी गोष्ट नाही इतक्या वर्षात गेले नाहीत नड्डा यांनी तर आम्हाला संघाची गरजच नाही चारशे पार करण्यासाठी अशी भाषा आहे जेव्हा राष्ट्रीय अध्यक्ष बोलतो भाजपचा तेव्हा ते प्रधानमंत्री ते ते मोदींचीच भूमिका असते हे जेव्हा तुम्ही समजून घेता तेव्हा मोदी यांना संघ कार्यालयात का जावं लागलं ला। हे स्पष्ट आहे नरेंद्र मोदी हे स्वतःला ईश्वराचा अंश समजतात म्हणजे ईश्वरानं साक्षात त्यांना सत्कार्य करायला भूतलावर पाठवलंय असंही त्यांचं म्हणणं होतं आणि ईश्वराला कधी निवृत्ती रामकृष्ण राम ही आले गेले ईश्वरायतनं ईश्वर ईश्वराचाही मृत्यू झाला राम गेले कृष्णही एका बाणानं पारध्याच्या हे लोक सोडून गेले प्रत्येकाला आपली सत्ता सोडावी लागली देव असो किंवा मनुष्य असो ते विष्णूचे अवतार आहेत ते नॉन बायोलॉजिकल आहेत हे जरी खरं असलं तरी हिंदुस्तान हा देश नॉन बायोलॉजिकल नाही हिंदुस्तानची चाळीस कोटी जनता ठरवते तुम्ही त्यांना किती मूर्ख बनवायचा प्रयत्न केलात तरी तुम्ही जे एक धोरण स्वतःसाठी तयार केलेलं आहे आपल्या सहकाऱ्यांसाठी पंच्याहत्तरा वर्षी निवृत्त व्हावं लागेल आणि तुम्हाला केदारनाथच्या गुफेत जावं लागेल फकीर आदमी हे झुला लेकर आया था अब झोला भरकर जायंगा झोला बहुत भरा तुम्हाला काय वाटतं की मोदींचे ते राष्ट्रीय स्वयंसेवक संघ ठरवेल असं दिसतात या क्षण म्हणूनच मोदींना काल बोलवून त्यांच्याशी चर्चा करण्यात आली आणि संघाची चर्चा ही बंद आड असते बंद दाराड असते आणि ती बंद दाराडची चर्चा दारा शक्यतो दारा बाहेर येत नाही तरीही काही संकेत जे असतात संकेत स्पष्ट आहेत संघ ठरवेल पुढला नेता आणि तो बहुतेक महाराष्ट्रातला असेल